नमस्कार, मी शामराव mokashi, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी ऐकत जावा, पूर्ण ऐका आणि व्हिडिओ शेअरही करत जावा, जेणेकरून कायद्यात काय बदल झाला आहे, काय बदल होतो या आणि आत्ता काम कुठलं चालू आहे हे तुम्हाला माहिती पडेल. तर आता स्क्रॅपिंग ॲक्ट तर लागूच झालेला आहे समजा आता. तर प्रत्येकानं वाहन खरेदी करताना बी आपापली दक्षता घ्या. आपलं वाहन पंधरा वर्ष चालणार आहे, त्याच्यामुळं जुनं वाहन खरेदी करताना दक्षता घ्या. बँका पतपेढ्या गुंडगिरीनं आपली वाहनं पकडून नेतात, बेकायदेशीरच चालतं. ह्याविषयी तक्रार बी करायला प्रत्येकानं शिकलं पाहिजे. आर टी ओची पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे, परंतु जनतेनं ही पेपरलेस सेवेसाठी हे पुढं आलं पाहिजे आणि स्वतःची कामं स्वतः ही ऑनलाईनद्वारे ही केली पाहिजेत. आपल्याच मोबाईलवरनं ही कामं आपण करायची आहेत, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. म्हणजे आपली लुटपाट कमी होईल. आपणाला बँकासुद्धा एवढं भरमसाठ व्याज लावतात, एवढा दंड लावतात, पुन्हा आणि त्या गाड्या आपल्याच गाड्या ओढून नेतात आणि दुसऱ्याला विकतात. हे बेकायदेशीरच आहे त्यांचं. कोर्टाची ऑर्डर घेतल्याशिवाय त्यांना काहीही गाडीला हात लावायचा अधिकार नाही. आणि परिवहन विभाग म्हणजे आर टी ओ विभाग आणि बँक लोन किती दिलं काय दिलं ह्याचा काही सध्या संबंध नसतो. आणि त्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी वसूल बी करून कर करून द्यायचं नसतं, त्यांचा काहीही संबंध नाही. फक्त कायद्यानुसार वाहनाच्या हायपथिकेशन करारपत्राची नोंद आर टी ओ विभाग करतो आणि पुन्हा त्यांनी पत्र दिलं की ते नोंद कमी करतं, बस एवढाच रोल खाली आर टी ओचा आहे. परंतु बँका पतपेढ्यांनी कर्ज किती द्यायचं, कसं द्यायचं, जामीनदार कुठले घ्यायचे, वसूल कसं करायचं, आपलं ह्या वाहनाला कर्ज वसूल होईल का नाही, किंवा त्या कर्ज देताना आपण कर्जदाराचं व्हेरिफिकेशन करायचं की तो कर्जदार भरेल का नाही, हे ते बँकेनं ठरवायचं आहे. आणि बँकेला मात्र जबरदस्तीनं कुठलंही कर्ज वसूल करता येत नाही, त्यांना न्यायालयात जाऊन ते कायदेशीर करू शकतात. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे आणि प्रत्येकानं जागृत व्हायचं आहे. आपण तक्रार करू शकतो आणि आता तर ह्या पेपरलेस सेवेमुळं ऑनलाईनच तक्रारी करायच्या आहेत, असं काय नाही. अगदी आर टी ओवाल्यांचं सुद्धा आता फिटनेस, आपण वाहनं पासिंग करतो, फिटनेस करतो, फिटनेस नूतनीकरण करतो, ते सुद्धा ऑनलाईनच काढून घ्यायचं आहे. आता त्याच्यावर कुठला आर टी ओचा सही शिक्का, कुणाला मस्का मारायची काहीही गरज नाही. प्रत्येकानं ऑनलाईननं आपलं वाहन पासिंग करण्यासाठी फी भरायची, अपॉइंटमेंट घ्यायची आणि तेच पेपर आणि आपल्या वाहनाचे पूर्ण पेपर घेऊन जायचे. ट्रॅकवरती कुठं तुम्हाला किती टायमाला अपॉइंटमेंट दिलं आहे, कुठल्या तारखेला दिलं आहे, त्या दिवशी आपली गाडी दाखवून यायची. आणि मग अठ्ठेचाळीस तासाच्या आत ज्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली तो अधिकारी ऑनलाईनला फिटनेस जोडणार. आजही अधिकारी दोन दोन महिने, पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस, एक एक महिना फिटनेस जोडत नाही. पण तुम्ही तक्रार करताय का? तक्रार करा ना, बिनधास्त तक्रार करा. अठ्ठेचाळीस तासाच्या त्या अधिकाऱ्यांना जोडलं पाहिजे ऑनलाईनला. होऊन द्या दहा वीस अधिकारी सस्पेंड, तर ते सुधारतील ना. कारण ह्यांच्याकडे एक मोठं टोळकं आहे आणि त्या टोळक्याच्या माध्यमातून हे काम चालतं. आणि प्रत्येकानं आता ऑनलाईननं काम करायचं आहे. तक्रारसुद्धा ऑनलाईननं करायचं करायचं. मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, मुख्य सचिवांना करा, परिवहन सचिवांना करा, आयुक्तांना करा. मेल करून टाकायची सर डायरेक्ट. असं असंच मी गाडी पास केली, अजून माझं आठ दिवस झालं, दहा दिवस झालं, स फिटनेस सर्टिफिकेट जोडलं नाही, ह्या अधिकाऱ्याला सस्पेंडच करा म्हणून बिनधास्तपैकी लिहायचं. आपण घाबरतो, तो आर टी ओ अधिकारी काय करेल का? काय करत नाही. ते पैसे खाण्याचा तर त्यांचा धंदा आहे आणि त्याला आपण जनतेनं ह्या पेपरलेस सेवेनं उत्तर द्यायचं आहे. घरबसल्या कामं करायची आहेत, हेही प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात ठेवलं पाहिजे. तर ह्यांना शासनाच्या अधिकाऱ्यांना चाप बसणार आहे. त्यांना चाप बसवायचा असेल तर प्रथम तक्रारी केल्या पाहिजेत ऑनलाईननं. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. महाराष्ट्राची जर वाहतूक व्यवस्था सुधारायची असेल, या आर टी ओवाल्यांना ताळ्यावर आणायचं असेल, ह्यांना शासनाच्या अधिकाऱ्यांना, भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना जर लगाम घालायची असेल तर प्रत्येकानं तक्रार केली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तक्रार करीत नाही ना तोपर्यंत हे अधिकारी मात्र लुटतच राहणार. जाऊन द्या, दररोजच्या मी तर ह्या मताचा आहे की महाराष्ट्रातून दररोजच्या हजार दोन हजार तक्रारी गेल्या पाहिजेत ऑनलाईननं, तर त्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होईल. हेही प्रत्येकाचं जबाबदारी आहे आणि पेपरलेस सेवेनं त्यांना उत्तर द्यायचं आहे. शासनाचे सर्व अर्ज जे आहेत, जवळजवळ दोन एक हजार अर्ज आहेत सगळ्या विभागांचे, ते ऑनलाईनच भरायचे असतात. ओ टी पी येतो, आधार ओ टी पीद्वारे प्रत्येकानं आपापला आधार लिंक मोबाईल करा, राशन कार्ड लिंक करा आणि आपला नंबर सदोनीस शासन दरबारी जो एक दिलेला आहे आधार लिंक मोबाईल, तोच सर्व ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्या त्याच्यावरतीच ते काम चालणार आहे ना. हेही प्रत्येकाने लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.